सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं आपल्या मनापासून स्वागत करते. तर रांगोळी चातुर्मासाच्या व्रतवैकल्यामध्ये रांगोळी ह्या विषयावर किंवा रांगोळीचे काय महत्त्व आहे किंवा त्या रांगोळी आपण कोणत्या म्हणजे कासव म्हणा, गरुड म्हणा, आपण जे रांगोळी काढतो तर त्याचे महत्त्व काय आहे चातुर्मासामध्ये, हे सांगण्याचा साठी मी साठी मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आज. तर रांगोळी ही भारतीय संस्कृतीचं एक पारंपरिक धार्मिक अशी सौंदर्यपूर्ण अशी कला आहे. ती केवळ सजावटच नाही आहे, तर त्याच्यामधून आपल्याला आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनसुद्धा आहे त्याच्यामागे. तर मा रांगोळी कशी शुभमंगल कार्यासाठी तर आपण रांगोळी काढतो, देवपूजेसाठी, व्रतवैकल्यासाठी, सणाचं स्वागत करण्यासाठी आपण रांगोळी काढतो. तर रांगोळीनं काय होतं तर नकारात्मक शक्ती दूर होती आणि सकारात्मक आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये होतो, सकारात्मक बदल होतो. तर रांगोळी थोडक्यात म्हणलं तर काय, रांगोळी म्हणजे प्रत्यक्ष देवाला आमंत्रण होय. आणि जिथं रांगोळी आहे तिथं देव हे येतातच. म्हणूनच आपण रांग जर अंगणामध्ये रांगोळी आपण छान अशी रेखाटली किंवा शुभचिन्हात काढलं रांगोळीचं तर ते घ त्या घरात त्या त्या रांगोळीमुळं आपल्याला कळते की त्या घरात किती संस्कृती आहे आणि किती ते त्या घरामध्ये रूढी परंपरा किंवा सण वय व्र व्रत वगैरे कसे करतात हे आपल्याला रांगोळीवरून कळतं त्या अंगणातल्या. म्हणून रांगोळीचं खूपच आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण साधारण महत्त्व आहे. तर आपल्याला मला तर असं वाटतं की अंगणातील रांगोळी म्हणजे घरातल्या देवतेला देवतेसाठी एक उघडलेलं दारच असं मला तर वाटते. तर आपण त्याच्यामध्ये आणि प्रत्येक रांगोळीचे एक आपल्याला एक दाखवते. आणि रांगोळी म्हणजे काय, प्रत्येक रांगोळीचं कलर म्हणा, रांगोळी हा म्हणा त्याच्यामधली, तर प्रत्येक देवतेशी ते तत्वाशी आणि त्याच्या ऊर्जा केंद्राशी ते संबंधित असतं. म्हणजे पांढरा रंग कसं शांती आणि पवित्रतेचं कलर आहे, लाल कसं सौभाग्य म्हणजे देवीचा कलर आहे, पिवळा कलर कसं मांगल्याचं प्रतीक आहे. आपण लग्नकार्यात हळद वापरतो तर ते काय मांगल्याचंच प्रतीक आहे. आणि हिरवा कलर कसं निसर्गाच्या स निसर्ग किंवा आपली प्रगती दर्शवतो. निळा क कलर कसं आकाशाचं हे दर्शवतो. तर अशा रंगामध्ये मल्टी कलरची आपण रंग कलर रंग रांगोळीमध्ये वापरतो. तर याचा अर्थ की आपल्या जीवनातसुद्धा ते कलर जीवनात त्या कलरचा त्या कलरचं बेनिफिट म्हणजे आपण म्हणतो ना जीवनाचे एखाद्या जीव व्यक्तीचं जीवन खूप चांगलं झालं आहे, तर त्या त्याला आप असं म्हणतो की तुझ्या जीवनात किती छान रंग आहेत. म्हणजे याचा अर्थ की रंगाप्रमाणे जर तुम्ही रांगोळी काढली तर त्याचा आपल्याला त्याची एक अध्या ऊर्जासुद्धा पॉझिटिव्हता मिळते आपल्याला त्या रंगामुळे. आणि व आता वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा आपण आता एखाद्या दर दरवाजाच्या समोर किंवा दाराच्या समोर अंगणामध्ये आपण स्वस्तिक काढलं, कमळ काढलं तर काय त्याच्यामध्ये त्या घराची ग्रहशांती ग्रहशांतीसुद्धा होते किंवा घरातील वादविवाद टाळतो. आणि रांगोळी काढताना आता वैज्ञानिक कारण काय असतं की आपण रांगोळी काढताना एकाग्र चित्तानं काढतो, म्हणजे ती एक ध्यानाची प्रक्रियाच आहे, म्हणजे मेडिटेशन. आता आपल्या जीवनामध्ये मेडिटेशनला खूप महत्त्व आहे, कारण आजचं जीवन हे धकाधकीचं जीवन झालेलं आहे. प्रत्येकाला म्हणजे काही ना काही म्हणजे घ हे परिस्थिती थोडीशी विपरीत असू शकते, तर आपण मेडिटेशन करावं लागतं. त्याला मेडिटेशन केल्यानंतर काय प्रक त्या परिस्थितीला सामना देण्याची ताकद येते. ती परिस्थिती बदलती किंवा नाही बदलत असं मी काय म्हणू शकत नाही, पण बदलेलं आहे, पण त्या साम परिस्थितीला सामना देण्याची ताकद मात्र आपल्याला मेडिटेशननं मिळू शकते. तर हे चित्र नाही रांगोळीचं जे आपण चित्र काढतो ती चित्र नाही आहे, तर आपली ती संस्कृतीची ओळख आहे. आजही भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्रा, गुजरात वेगवेगळ्या ठिकाणी आता कोणी रांगोळी म्हणतं, कोणी कोलम म्हणतं, तिथं कोणी अल अल्पना म्हणतं, अशी रांगोळीला अशी नावं आहेत. तर ती अशा रीतीने तिथं कला ज जोपासली जाते. तर आपणच म्हणतो ना, आज आपण रांगोळी काढली तर आपल्याला मन सांगतं किंवा आपला आजचा दिवस शुभ होणार आहे किंवा अशुभ जाणार आहे. तर आणि मला तर थोडक्यात असं म्हणायचं की रांगोळी म्हणजे भूमीवर उतरलेली एक कवी भक्तीची कविताच आहे. ही कला नाही, एक साधना पण आहे. रांगोळी ज्या घरात रोजची रांगोळी, ज्या घरात देवी, आपण घराच्या समोर जर रांगोळी काढली तर ते देवीला प्रिय असतं. लक्ष्मी स्वतः म्हणते, ज्या घरात रांगोळी असते त्या घरात मी प्रवेश करीन, असं देवी म्हणत असते. तर आपला देव रांगोळीच्या आता हे महत्त्व आपण सांगायला बसलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि अपुरा पडेल. तर आपण वळूयात आता आपण गरुड समजा, जर समजा आपल्याला रांगोळीचा गरुड काढला तर गरुड हे काय आहे, ते गरुड कधी काढायची रांगोळी? चातुर्मासात आवर्जून काढायची, एकादशीच्या दिवशी काढायची आणि चातुर्मासात जास्त ह्याचं गरुड रांगोळीचं महत्त्व आहे. तर रांगोळी हे गरु गरुड काय आहे, विष्णूचं वाहन आहे. आणि ही ही जर रांगोळी आपण घरात काढली की देवाच्या समोर, देवघराच्या समोर, तर नकारात्मक त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. गरुड काय आहे तर ते वाईट शक्तीपासून सुद्धा आपलं न हे होतं आणि सापाचं भय राहत नाही. गरुड हे कसं सा सापाचं सापाचा न नायनाट करत असतो. तर श गुरु श्रावणामध्ये ते गरुड पंचमी असते, शुक्ल पक्षातली पंचमी, ते गरुड पंचमी म्हणून त्याचं आपण आजही कोणी कोणी करतात गरुड पं पंचमीला पूजा, गरुडाची पूजा. तर नागदोष निवारणासाठी, भयमुक्तीसाठी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा ना गरुडाचं पूजन किंवा गरुड रांगोळी आपण का काढतात. तर थोडक्यात म्हणजे काय, घरात संरक्षण साठी किंवा गरुड हे वाहन नाही तर देव विष्णूचं हे भक्तीचं वारसा वारस वारसाच असं म्हण आपण म्हणू शकतो. तर या दि म्हणजे या दिवशी जर म्हणजे आपण गरुड काढलं तर सर्पदोष जातो, काळ सर्पयोगसुद्धा त्याच्याने जातो, वाईट स्वप्नापासून मुक्ती मिळते. आणि कसं गरुड कसं भक्तीची गती, तेजाची मूर्ती आणि सत्वाचं शुद्ध रूप असं म्हटलेलं आहे. तर आ गरुड रांगोळी जर काढली त्या दिवशी तर त्या घरामध्ये शांती, समृद्धी, गरुड कृपा किंवा गरुड अर्थात देव विष्णू कृपा मिळते. तर हे असं ह्या गरुड रांगोळीचं महत्त्व आहे. आता दुसरं जर आपण घेतलं तर लक्ष्मी पद्म. तर लक्ष्मी पद्म याचा अर्थच काय की लक्ष्मीचं पाऊल. पण ज्या घरात लक्ष्मी पाऊल काढलेलं जातं ते घर लक्ष्मीला प्रिय असतं. आणि पाऊल काढताना कधीही आपल्या घरात ये यायच्या असे पाऊल काढायचे, बाहेर जाण्याचे नाही काढायचे हे काढताना. तर त्या घरामध्ये रांगोळीचं आपल्याला ही जर रांगोळी काढली तर एक घरात पॉझिटिव्ह एनर्जी, शांतता, मनशांती आणि हे आपल्याला प लक्ष्मी पद्म रांगोळीनं मिळू मिळू शकतं. तर त्या घरात लक्ष्मी पद्म रांगोळी ही केवळ एक चित्र नाही आहे, तर लक्ष्मीला आमंत्रण देणारं एक पवित्र असं पवित्र अशी रांगोळी आहे. जी जी आपण घरात जर काढली तर त्या दिव त्या घरात लक्ष्मीचा वास किंवा प्रवेश होणारच असं म मला तरी वाटतं. आणि आपण लक कधी बघा दिवाळीच्या वेळेस म्हणा, शुक्रवारी आपण आवर्जून लक्ष्मी पावलं काढतो. तर जेथे लक्ष्मीचे पावलं असतात पडतात तिथं दारिद्र्य राहत नाही, ति तिथं फक्त केवळ भरभराट असते, शांती असते, आनंद असते. तर अशा हे अशा पद्धतीनं लक्ष्मीचं पावलं खूप फलदायी आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, आपल्या घरातला भरभराट हे ह्या हे चातुर्मासामध्ये फार आवश्यक आहे लक्ष्मी पद्म रांगोळी अशी. आणि आता व्हिडिओ थोडासा मोठा होतो म्हणून मी थोडक्यात सांगत सांगते हे. तर आता त्याच्यानंतर आपण बेलपत्र रांगोळीचं महत्त्व बघूया. तर तर बेलपत्र हे शिवाला आव अतिप्रिय आहे. कारण बेलपत्र जर रांगोळी काढली ते बेलाच्या वृक्षाचं महिमासुद्धा खूप आहे. आता ते तर त्याच्यासाठी मला दुसरा व्हिडिओ बनावा बनवावा लागेल. तर बेलपत्र रांगोळीचं मी महत्त्व सांगते. तर बेलपत्र रांगोळी जरी काढली तर त्या तिथं त्या घरात शिवक्र शिवतत्व जागृत होतं, त्या घरामध्ये शिवाची कृपा आपल्याला मिळते. आणि ज्याला शिवकृपा मिळते तो घ त्याला कोणत्याही गोष्टी शक्य होतात, अशक्य अशी गोष्टच नसती. तर बेलपत्राचं काय असतं, तीन आणि शक्यतो सोमवारी काढायचं असतं आणि चातुर्मासात काढायचं असतं ते. आणि चातुर्मासात बेलपत्री रांगोळीला मग त्याच्यामध्ये ती ते जे तीन टोकं असते तर ते आपण त्याला भूत, भविष्य, वर्तमान हे काळ दाखवतं, किंवा त्रिगुण रज सत्व तम हे तीन गुण, किंवा आपण त्या ती बे बेलपत्राचं तीन पानं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असं प्रतीकसुद्धा मानलेलं आहे आपण त्याला. तर एवढं ते बेलपत्राची रांगोळी चं महत्त्व आहे. तर बेलपत्र रांगोळी ही त्रिकाळातील रक्षण करणारी रांगोळी म्हणून आपल्याला ओळ ओळखली जाते. तर ते हे रांगोळी महादेवाला अत्यंत प्रिय आहे आणि ही आपण महादेवाच्या पूजेमात्र पूजेमध्ये तर बेलपत्र रांगोळी अवश्य काढावी. आणि बेलपत्र रांगोळी म्हणजेच शिवशक्तीला आमंत्रण देणं आहे आणि तेच श्रावण मासात इतकं फलदायक आहे, पुण्यदायक असं रांगोळी बेलपत्र रांगोळीचं महत्त्व आहे. तर आपण मला शेवटी असंच म्हणावं वाटतं की आपण चातुर्मासात बेलपत्र रांगोळीनं आपलं घर पवित्र करूयात आणि म्हणूयात ओम नमः शिवाय. तर आपला व्हिडिओ खूप मोठा होतो, अजून खूप असे शुभचिन्ह आहेत. तर पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी जर आवडले तर कमेंट करा, नक्की व्हिडिओ बनवेल. तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मना.